मंडळी, आपल्या भारतामध्ये अशी खूपच कमी लोक असतील हो ना ज्यांना चहा आवडत नसेल. मात्र चहाप्रेमींना कुठेही केव्हाही आणि कधी पण चहाची तलप लागते. चहा हा असा प्रकार आहे ज्याचा आपण प्रत्येक सीझनमध्ये आणि दररोज आस्वाद घेतो. तर आज आपण मस्त अगदी उन्हाळ्यातसुद्धा एक नाही तर दोन कप चहा प्याल इतका भन्नाट आणि फक्कड चहा आज कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अजिबातच चहा मसाल्याचा वापर न करता आपण अगदी मसाला टी कसा होतो तसंच आपण इथे बनवणार आहोत. सो recipe पाहण्या अगोदर आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथे गॅसवरती मी चहाचं भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये दीड कप पाणी घालणार आहे आणि एक कप जे आहे ते दुधाचा घालणार आहे. तर मला एकूण दोन कप चहा बनवायचे, त्याच्यासाठी मी दीड कप पाणी घालणार आहे. तर पाणी छानपैकी उकळून द्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये दोन लवंग घालायचे आपल्याला आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला आलं जे आहे ते असं तुम्हाला जर ठेचायला काही नसेल तर मस्त असं पकडीने तुम्ही असं ठेचून घेऊ शकता. तर किसून न घालता असं ठेचून घातलं तर छान त्याचा रस त्याच्यामध्ये उतरतो. आणि ह्याच्यामध्ये इथे मी गवती चहा घातलेला आहे, सगळ्यात महत्त्वाचा इंग्रिडियंट्स. आता उकळी आलेली आहे छानपैकी. आता आपल्याला उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये चहा पावडर घालायची आणि मस्त ह्याच्यातच आपल्याला साखर घालायची. याच वेळी आपण जेव्हा चहा पावडर घालतो त्याच वेळी आपल्याला साखर घालायची.
जर तुम्ही उन्हाळ्यात चहा बनवताय तर तुम्ही बडीशेप पण घालू शकता.
तर याला उकळी आलेली आहे आणि याच्यामध्ये आता थोडीशी इलायची पावडर घालायची आपल्याला. इलायची पावडरने आपली चहाची चव अगदी भन्नाट लागते आणि तुम्ही लवंगचा वापर करा आणि ह्याच्यामध्ये तुम्ही काळी मिरी पण घालू शकता. तर उकळी आलेली आहे छानपैकी, एक चार ते पाच मिनटं उकळून दिला आणि नंतर त्याच्यामध्ये इथे मी थंड दूध घातलेलं आहे, जेणेकरून आपला चहा जेव्हा उकळून आपला होतो तेव्हा असं त्याच्यावरती दुधाची अशी साय जमा होत नाही. दूध घातलं की असं चमच्याने व्यवस्थित आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून सगळे त्याच्यामध्ये जिन्नस घातले आहेत त्या एकजीव होतील आणि मस्त आपला चहाचा फ्लेवर अगदी छान लागेल. तर आपल्याला चांगली दोन तीन मिनिटभर उकळी काढून घ्यायचं आहे. तर अगदी मसाला चहा जसं लागतो तसंच लागतो. याच्यामध्ये तुम्ही काळी मिरी पण घालू शकता, खूप छान लागतो. तर याला उकळी आणून घेऊयात आपण अजून दोन मिनटं. तर एक दोन तीन मिनटं उकळी आणून घेतलेली आहे आणि ते मी गॅस बंद केलेला आहे. आता इथे आपण कपमध्ये सर्व करण्यासाठी घेऊयात आणि चहाचा कलर बघू शकता तुम्ही, काय छान आला आहे. अगदी मसाला चहाच्यापेक्षा सुद्धा भारी लागतो. अगदी उन्हाळ्यात तुम्ही दोन कप चहा पिसाल एकाऐवजी, इतका भन्नाट असा चहा आपला तयार झालेला आहे. नक्की या पद्धतीने बनवा. ही recipe तुम्हाला कशी वाटली तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा आणि उन्हाळा स्पेशल भरपूर साऱ्या recipes मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, नक्की चेक करा आणि जरूर बनवून पहा. पुन्हा भेटूया असंच एका भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.